एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
विदर्भ महाविद्यालय येथे विद्यार्थ्यांनी एक्झाम फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून देणे किंवा महाविद्यालयात असलेल्या एक्झाम खिडकी वाढवण्याच्या आणि हॉस्टेलच्या काही समस्यांसाठी केलेल्या आंदोलन दरम्यान विदर्भ महाविद्यालय संस्थेच्या एका शिक्षकने विद्यार्थीसोबत दादागिरी दाखवली होती आणि एवढी समस्या आहे तर तुम्ही या संस्थेत ॲडमिशन का घेतली अशा अनुचित वाक्याचे प्रयोग करून विद्यार्थ्यांसोबत बोलण्यात आले होते. एवढेच नव्हे तर आंदोलन दरम्यान एक विद्यार्थी व्हिडिओ शूट करत होता, त्यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या हातातून मोबाईल देखील हिसकला होता. नंतर मोबाईल परत देखील करण्यात आले होते. तर याच पार्श्वभूमीवर शिक्षक कुमार सर यांनी त्यांच्या बर्तावासाठी माफी मागितली आहे.
आहे शासकीय विदर्भ ज्ञान विज्ञान संस्था अमरावती येथे परवा मंगळवारी 7 तारखेला विद्यार्थी ऑनलाईन पोर्टलसाठी आवेदन देण्यासाठी आणि त्याच्या निदर्शनं करण्यासाठी पोर्चमध्ये बसलेले होते. त्यावेळी मी संचालक साहेबांसोबत उभं होतो आणि ते विद्यार्थी या संस्था किंवा कॉलेजबद्दल काही आरोप करत होते किंवा त्यांची मागणी पूर्ण झाली नाही अनेक वर्ष असं सांगत होते किंवा या संस्थेत सोयीसुविधा नाही आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते ऐकून मला राहवलं नाही आणि मी त्यांना असंच म्हणून गेलो की हे कॉलेज आवडत नसेल तर सोडा. मी असं त्या ओघात, रागाच्या ओघात म्हणून गेलो, कारण ते बुराई करत होते या संस्थेची. आणि त्यावेळीच माझ्या लक्षात आलं की एक विद्यार्थी शेजारी उभा राहून रेकॉर्डिंग करत होता. ते रेकॉर्डिंग थांबवावं म्हणून मी त्याच्याकडे गेलो आणि सांगितलं की रेकॉर्डिंग थांबव, पण त्यांनी मौखिक ऐकलं नाही. तर मी म्हणलं मोबाईल देऊन दे, मी डिलीट करतो काय रेकॉर्ड केलं, मी तुला मोबाईल परत करतो. आणि त्यांनी द्यायला नकार दिला आणि मी ते मोबाईल ओढण्याचा प्रयत्न केला आणि कदाचित तो व्हिडिओ कुठेतरी व्हायरल बी झालेला आहे असं ऐकण्यात आलं. आणि माझा असा काही उद्देश नव्हता की ते विद्यार्थ्यांना दुखवावं किंवा काय. त्यांचे जे निदर्शनं चालू होते आणि ते माझ्या अनाधानाने न कळत विद्यार्थी दुखवले असतील तर गैरसमज झाला असेल तर मी त्यांची माफी मागतो आणि काही माझ्याकडून या संस्थेबद्दल किंवा आणि कोणाचं दुखवलं असेल त्याच्याबद्दल मी माफी मागतो. पण तसं माझा कोणाचाही दुखवण्याचा उद्देश नव्हता, फक्त संस्थेची बुराई किंवा संस्थेबद्दल वाईट बोलत असताना ते ऐकून मला राहवलं नाही, एवढं मला सांगायचं.